पण हे का याच्यामध्ये नाकारलं गेलं, तर 2 महिने बाकी असताना, केवळ 2 महिने रावसाहेब कसबे यांना त्या आयोगावर नेमण्यात आलं आणि त्यांनी कुठल्याही क्षेत्रीय पाहणीचा अहवाल केला नाही. रावसाहेब कसबे क्षेत्रीय पाहणीच्या अहवालात नाही, काही लेखी मत नाही. खरं म्हणजे अशा परिस्थितीमध्ये जो पूर्ण या कारवाईला पार्टी नाही त्या व्यक्तींनी न्याय तत्वाप्रमाणे मतदानच करू नये. पण दुर्दैवाने रावसाहेब कसबेंनी त्या ठिकाणी मतदान करून बापट आयोगामध्ये हे आरक्षण नाकारलं. आता सवाल हा उठतो की रावसाहेब कसबेंना 2 महिन्यापूर्वी आणण्याचं कारण काय होतं? ती जागा रिकामी राहिली असती तर प्रॉब्लेम नव्हता. त्या ठिकाणी अध्यक्षाची जागा काही रिकामी नव्हती. पण तरी देखील म्हणजे इथे या शंकेला वाव आहे की त्यांची नियुक्तीच याकरता केली की हा बापट आयोगासमोरचा प्रस्ताव हा नाकारला गेला पाहिजे. कारण आपण bapat ayog जर वाचलं तर बापट आयोगामध्ये मराठा समाजाला आरक्षण देणं किती आवश्यक आहे याच गोष्टी मांडल्या गेल्या. एकीकडे आपण मानतो की आवश्यक आहे, क्षेत्रीय पाहणीचा अहवाल सांगतो, मागासलेपणाच्या 10 गोष्टी त्याच्यात येतात आणि मतदानामध्ये तो नाकारला जातो आणि त्या मतदानाकरता एक सदस्याची नियुक्ती ही वेळेवर केली जाते आणि त्याच्या माध्यमातून ती नाकारली जाते. मला असं वाटतं की याच्यामध्ये मी काही सरकारवर आरोप करणार नाही, पण कुठेतरी याची चौकशी देखील झाली पाहिजे.